भास्कर रामचंद्र तांबे अर्थात कविवर्य भा.रा.तांबे यांचा जन्म मुगावली गावी सत्तावीस ऑक्टोबर अठराशे चौऱ्याहत्तर साली झाला आणि मृत्यू सात डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये झाला. मराठी कवीमधील ते एक मान्यताप्राप्त कवी व ग्वाल्हेर संस्थानचे राजकवी होते. त्यांना आधुनिक मराठीतील गीतकाव्याचे प्रवर्तक असे मानण्यात येते. एक सौंदर्यवादी आणि स्वतंत्र प्रतिभेचा कवी म्हणून त्यांचे अर्वाचीन कवींमधलं स्थान फार वरचं आहे. भा.रा.तांबे केवळ भाष्य स्वरूपात्मक काव्य लिहित असत असे नव्हे, तर अगदी सहजसुंदर आणि अकृत्रिम अशी काव्यरचनाही त्यांनी केली आहे. त्यांच्या स्वच्छंदतावादी कविता संगीतानुकूल गेयरचनेबद्दल विशेष प्रसिद्ध आहेत. संदेश देण्याचा अभिनिवेश त्यांनी कधीही बाळगला नाही. त्यांनी आपल्या कवितांमधून जीवनाचे निर्दोष व आनंदी असे वर्णन केले. वाचकांना जाता जाता अंतर्मुख करण्याचे शब्दसामर्थ्य त्यांच्या कवितांमधून सतत प्रत्ययास येते. मृत्यूसारख्या धीरगंभीर व अथांग अशा खोल विषयाला कल्पक शब्दरचनांच्या शृंखलांमध्ये बांधण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या कवितेमधून केला. साधारण एकोणीसशे साली त्यांचा पहिला काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. त्यांच्या रचना पंचपदी, षटपदी, अष्टपदी आहेत. त्यांनी रूढ केलेला गीतसंप्रदाय हा तांबे संप्रदाय म्हणूनही ओळखला जातो. त्यांच्या कित्येक कवितांना हृदयनाथ मंगेशकर, श्रीनिवास खळे यांनी चाली लावल्या आणि लता मंगेशकर यांनी त्या गाऊन अजरामर केल्या. आज त्यांच्या काही निवडक कविता आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे अनंत स्तोत्र. अनंता तुझे गोल तारे तुझे, तुझे रूप ब्रह्मांड सारे तुझे, तुझी ही कृती रे मनोमोहना, अहोरात्र गाई तुझ्या गायना, तया मूक गाणे मना मोहिले, जगन्नायका वेड की लावले, नुरे भान मी स्वाधिकारा भुले, रू लागलो सूर वेडे खुळे, मदी त्या तुझे रूप गाऊ धजे, स्वयंदीपिका दीप दाऊ सजे, न द्यावा जिथे पाय तेथे दिला, बहु लाजलो भान येता मला, तुझे लाडके रे तुझे लालजे, वृथा स्पर्धण्या त्या सवे मी धजे, करोनी दया रे दयासागरा, क्षमस्व प्रभो या तुझ्या लेकरा, अहो भाग्य माझे जरी या सुरी, सहस्त्रांश त्या गीतीची माधुरी, तरी हे त्वदंध्री समर्पी हरी, रुचो हे तुला स्तोत्र घे आवरी, रुचो हे तुला स्तोत्र घे आवरी.
कवितेचं नाव आहे सामाजिक पाश. प्रेमोत्कर्ष मने परस्पर जै आकर्षितो भुवरी, तेव्हा काय घडे महाकविसही ते ये कसे सांगता. जन्मा प्रेमी जनाची याच बघणे जाऊनिया ते स्वतः. वंध्येला प्रसवाचिया वदकळा कैशा कळाव्या तरी, माळा व्याकुळही गळ्यातली करी होई पळांचे युग. सांगू काय अफाट ये जरी नदी दोघांमध्ये आडवी, ओढोनी जणुका लगाम फिरवी भीती तयांना मग. आशा प्रीती फळान येऊनी जरी मृत्यूच येईलया, हा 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 मग काय दुर्गती घडे योगे उरे त्या उरी. होवोनी भडका हलाहल विषे सांगू कसे ते तरी, देवारे जगतात शांत विलका दाहास काही हिया. साऱ्या रौख यातना पुरविती दुस्सह्य ही दुर्गती, वैर्यालाही न दे हरी कुणीतरी पाडील का विस्मृती, पाडील का विस्मृती. कवितेचं नाव आहे निरोप घेताना. जगाच्या बागेत फुलले मी फूल, लागली चाहूल प्रेमी लोका. जनजिव्हाळ्याचे भोवती मिळाले, मज सांभाळिले नानापरी. अगे मायभूमी किती लाडके मी, अंकी घेशी प्रेमी मज दिना. आहारे वरुणा वर्षोनी करुणा, पाजिले जीवना दिसंदिस. जगाच्या लोचना न्हाणोनी किरणी, इंद्रचापवर्णी शृंगारिले. अगा वायुराया कोवळ्या अंगुली, लावोनिया गाली हासविले. जाते मज आता मंगलाचे धाम, मूर्त जगतप्रेम बोलाविते. घराशीही जाता हुरहुर वाटे, अश्रुपूर दाटे लोचनात. असे हीनदीन साऱ्यांचे मी ऋणी, उपेक्षिले कुणी नाही दिना. नानापरी झाले अपराध कोटी, घालूनिया पोटी क्षमा कीजे. आता शेवटील परिसा विनंती, पायी डोई अंती ठेवी तसे. लोभ असो द्यावा आता पूर्वी परी, जरी जाते दुरी काळा आड. सारे प्रेमी जन करा बोळवण, पुढे आठवण राहू द्यावी, पुढे आठवण राहू द्यावी.
कवितेचं नाव आहे मरणात खरोखर जग जगते. मरणात खरोखर जग जगते, अधिमरण अमरपण ये मगते. अनंत मरणे अधिमरावी, स्वातंत्र्याची आस धरावी. मारील मरणची मरणाभावी, मग चिरंजीवपण ये बघते. सर्वस्वाचे दान अधिकरी, सर्वस्वच ये स्वये तुझ्या घरी. सर्वस्वाचा यज्ञ करी तरी, रे स्वये सैल बंधन पडते. स्वातंत्र्याचा एकची ठावा, केवळ यज्ञची मजला ठावा. यज्ञमार्ग हो यज्ञ विसावा, का यज्ञाविण काही मिळते? सीता सती यज्ञी दे निजबळी, उजळूनी ये सोन्याची पुतळी. बळी देऊनी बळी हो बळी, यज्ञेच पुढे पाऊल बढते. यज्ञी अहर्निश रवी धगधगतो, स्वसत्वदाने पाश छेदितो. ज्योतिर्गण नव जन्मुनी जगतो, रे स्वभाव हा उलटे भलते. प्रकृती गतीही मनी उमजुनिया, उठा वीर कार्पण्य त्यजुनिया. जय हर गर्जा मातेस्तवया, बडबडुनी काही का मिळते? बडबडुनी काही का मिळते?